लोकसभेत झालेल्या एकशे सेहेचाळीस खासदारांच्या निलंबनाविरोधात मुंब्रा येथे सामाजिक कार्यकर्त्यांकडून निदर्शने करण्यात आली आहेत. पाहुयात मग. एकशे सेहेचाळीस खासदारांचे निलंबन करणे याचा अर्थ ज्याच्या मतावरती ते निवडून आले आहेत त्या तमाम भारतीय नागरिकांचा अपमान व त्यांचा अधिकार काढून घेण्यासारखे आहे. हे लोकशाहीची हत्या करण्याचा कट कुठेतरी सरकार करत असल्याचं या ठिकाणी आंदोलकांनी सांगितलंय.
आज आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे कारण की तिथे पार्लिमेंटमध्ये जे डेमोक्रेसीची हत्या होत आहे त्यासाठी आम्ही सगळेजण इकडे उपस्थित आहे. पार्लिमेंटमध्ये लॉज आर मेड, तिथे जिथे लॉज बनतात तिथेच डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनची कॉन्स्टिट्यूशनचा एवढा दुरुपयोग होत आहे. मग त्यासाठी आम्ही इकडे उपस्थित झाले. त्याची त्यांची काय माग होती? त्यांना फक्त डिबेट करायचा होता. म्हणजे आत्ता मेजॉरिटीमध्ये जे लोक बसलेले आहे, पॉवरमध्ये जे लोक बसले, त्यांना अपोजिशन्स नको आहे, है ना, त्यांना अपोजिशन्स नको आहे. तुम्ही मला प्रश्न विचार करणार आहे, मी तुमच्या मागे ईडी लावेल, मी तुम्हाला आतंकवादी घोषित करणार आहे, मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे. त्यांची त्यांची अशी भूमिका मला असं वाटते, त्यांची आता विचार आता असे चालले की मी तुम्हाला ईडी, मी तुमच्या मागे ईडी लावणार, मी तुम्हाला सस्पेंड करणार आहे आणि मला जे करायचं आहे मी ते करणार आहे. तुम्ही मला प्रश्न करू नका, तुम्ही फक्त मला विचारा मी आम कसे खातात, मी किती तास झोपतात, आम्ही किती तास झोपतात, तसे क्वेश्चन्स त्यांना त्यांना जास्त आवडते मला असं वाटतंय.